चळवळी किंवा व्यक्ती किंवा मानता तसं काम आंदोलनांचं चळवळीचं नसतं. मीडियामध्ये जे येतं तेच खरं असं काही नाही आहे. सत्यशोधक समाजाचं काम हे चालू आहे, पण ज्या गतीनं आमची अपेक्षा आहे चालू आला असलं पाहिजे तितकं चाललंय का तर निश्चित नाही. परंतु खुद्द डॉक्टर बाबा आढाव असतील ते सत्यशोधक पद्धतीनं, मी पुण्यातलं सांगते, आमचं सत्यशोधक विवाह केंद्र आहे, सत्यशोधक समाज संघ आहे, ते महाराष्ट्रभर लावतात, विदर्भातली लोक लावतात, मराठवाड्यामध्ये अशी शेकडो लग्न. म्हणजे तुम्ही जर सामाजिक माध्यमांवर मराठवाड्यातल्या लोकांची स्टेटस किंवा पाहिली तर तिथे तुम्हाला सत्यशोधक पद्धतीनं लावणारी लग्न लागणारी माणसं लावणारी माणसंही दिसतात. तर असं नाहीये की ती चळवळ पूर्ण बंद आहे, पण ती अधिक गतिमान करण्यासाठी तर असे कार्यक्रम आहेत, हे खरं तर त्याला उत्तर आहे.
ताई ऐका ना, तुम्ही सगळ्यात जास्त अनुभवी समाजात 150 वर्षाचा जवळपास तुमच्याकडे अनुभव आहे. हे जे तुम्ही सांगताय की बाबा हे लोक मीडियामध्ये दिसत आहेत, हे तुमच्यासमोर खूप छोटे आहेत, काल परवा आलेले आहेत. इव्हन काँग्रेस पण 1922-23 मध्ये जन्माला आली आहे, त्याच्यानंतर BJP आली आहे. तर इतका सगळा अनुभव असूनही आज समाज ज्या परिस्थितीमध्ये आहे, इतकी मोठी धर्मांधता वाढली आहे किंवा इतका मोठा समाजामध्ये केऑस वाढलेला आहे, तर तुमचा अनुभव काय उपयोगाचा?
माझा अनुभव व्यक्तिगत असला काही प्रश्न,
व्यक्तिगत प्रश्न नाही आहे ताई.
सामाजिक चळवळीचा अनुभव काय असं म्हणताय?
मी सुरुवात करता अशीच केली होती की हा केऑस वाढलेला आहे, हे सगळं नसायला पाहिजे असं चित्र आज निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही असं म्हणतोय की सत्यशोधक विचारांची गरज आहे. आव्हानं उभी आहेत, आव्हानं ज्या परिस्थितीत निर्माण झाली ती परिस्थिती समजून घेऊन त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि तो प्रयत्न करत असतानाचाच एक मार्ग म्हणजे आम्हाला आमच्या महामानवांनी शिकवलं की विषमता जप करून नष्ट होत नाही, दुःख व्यक्त करून नष्ट होत नाही, त्यासाठी तुम्हाला प्रयास करावा लागेल. तर हा प्रयास दोन मार्गाने करतात, एक प्रबोधनाचा मार्ग आहे, एक प्रत्यक्ष रस्त्यावरच्या लढाईचा मार्ग आहे. तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं एक विधान आहे किंवा महात्मा फुलेही म्हटलेले आहेत की जोपर्यंत विचारांची क्रांती होत नाही तोपर्यंत समाजाची क्रांती होत नसते. आणि आम्ही आज जो प्रयत्न करतो आहोत, उद्याची जी परिषद आम्ही घेतो आहोत ती सुद्धा या वाढत्या सर्व काय अंध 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 म्हणजे धर्मांध असतील, जात्यंध असतील, यांच्या पुढे एक वैचारिक आव्हान निर्माण करण्यासाठी, तो तिढा समजून घेऊन त्यातनं मार्ग काढण्यासाठीच आम्ही विचारांचं आंदोलन म्हणून ही एक परिषद पाहतोय. समाजाचं मन बदललं नाही, त्याचा मेंदू बदलला नाही तर प्रत्यक्ष भौतिक क्रांती होत नाही.
म्हणून आम्ही म्हणजे फुल्यांनी म्हटलं की आपापल्या जातीतले पंतोजी निर्माण झाले पाहिजेत, प्रशिक्षक प्रबोधक निर्माण झाले पाहिजे. तर या परिषदांच्या माध्यमातून तो एक प्रयत्न आहे. कुठेतरी स्कॅम पकडणं आणि हे पहा धर्मांध लोक करतात असं आमचं काम नाहीये. विचार पेरणं, विचार जेव्हा जनमनाची पकड घेतात तेव्हाच क्रांती होते आणि विचार जनमानसामध्ये पोहोचवण्यासाठी 28ची परिषद आहे.
ताई, तुम्हाला असा प्रश्न.
ताई, तुम्ही आता जे म्हटलात ना की तुम्ही विचार पोचवताय, तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते विचाराने मिळालं, ग्राउंडवर लढण्याने नाही मिळालं.
ताई, मगाशी आपल्या बोलण्यात
त्यावेळेस पण जेल भरो आंदोलन होत होते, त्यावेळेस पण इंग्रजसारखा मोठा त्याच्या अपोजिटमध्ये होता, त्यावेळेस पण काही विचार पेरले गेले होते. तुमच्याकडे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव असूनही तुमच्याकडनं काय कमतरता राहिली की तुमचे विचारच अजून समाजात पोहोचत नाही?
आमचा असं म्हणणं आहे की याच्यावर डिबेट आपण पत्रकारांसोबत नक्की घेऊया.
हा,
आपला विषय मूळ परिषदेचा आहे, त्या परिषदेच्या संदर्भात आता प्रश्न असतील तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे नाही असं काही नाहीये, ते आहेच.
करेक्ट.
पण आमचं म्हणणं आहे की तुम्ही ट्विस्ट करत वेगळीकडे घेऊन चाललेला आहे.
आता विषय हा.
आता 24 सप्टेंबर महात्मा फुलेंनी स्थापन केलेला सत्यशोधक समाज आणि शाक्त याच्याबद्दल पुरस्काराबद्दल काही प्रश्न असतील तर आपण घेऊया.
ऐका ना ताई, त्यालाच अनुसरून प्रश्न आहे आणि तुमचं.
ताई ताई एक मिनिट.
हा, बरोबर.
आपण मगाशी जे बोललात की सत्यशोधक समाज जो आहे त्याची आत्ता आपल्याला गरज आहे, यापूर्वी तर होती. सत्यशोधक समाज तुमच्या माध्यमातून म्हणा, महात्मा फुलेच्या माध्यमातून म्हणा, सत्यशोधक समाज हा पुढे आला आणि आत्ता त्याची गरज भासू लागली. तुम्ही म्हणालात की आत्ता आपल्याला खरी गरज आहे, तर याला कारण कोण आहे? ते आपली लोक आहेत, समाज आहे का राजकारणी आहे?
याचं एका वाक्यात किंवा हाच एवढा असं उत्तर नाहीच आहे. याला कारण आहे, म्हणजे आज गरज आहे असं आम्ही का म्हटलं, याचं कारण ज्या पद्धतीनं स्त्रियांवरचे हिंसाचार वाढतायत, म्हणजे कुठला स्तर बघायचा आपण शिल्लक राहिलेला आहे, तुकडे तुकडे करून मारणं ही जी मानसिकता आहे. मग आम्हाला या पुरुषसत्तेच्या विरोधात लढण्याचा विचार कुठली परंपरांनी पहिल्यांदा दिला, प्रबोधन युगात कोण उभं राहिलं, तर ती सत्यशोधक चळवळ आहे. स्त्रियांच्या प्रश्नांकडे कसं बघायला पाहिजे याचा अत्यंत सम्यक दृष्टी ही फुल्यांपासून पुढे येते. मग ती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर ते तर कायदाच करतायत ना, पण आता ते करूनही आणखीन आणखीन नवीन आव्हानं उभी राहिलेली आहेत आणि त्यामुळे ती आव्हानं पेलायची असतील तर विचारांकडे परत गेलं पाहिजे, त्याचा आजच्या संदर्भात नव्यानं विचार केला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. मग ते अगदी हे मगाशी म्हटलं तसं धर्माचं आव्हान आहे. मग धर्माची चर्चा काय केली फुल्यांनी, बाबासाहेबांनी, ती आम्हाला परत करावी लागेल.
28 तारखेला.
आज जे स्वरूप आलेलं आहे धर्माला कर्मकांडाचं किंवा एक मार्केटच तयार केलं जात आहे, तर असा धर्म असतो का, हा प्रश्न विचारण्याची ताकद आम्हाला या सत्यशोधक समाज आणि नंतरच्या काळात बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान देतं. तर तीच चर्चा समाजापर्यंत पोहोचवली पाहिजे.
आम्ही संख्येने कमी पडत असू म्हणून आम्ही एकत्रित येऊन जास्ती प्रयत्न करतो. आम्हाला सामान्य माणसापर्यंत हा विचार घेऊन जायचा आहे.
आपण.
त्यासाठी.